नमस्कार, आपण पाहत आहे lokrajyanews24. पाहुयात सविस्तर बातम्या. महिलेला लग्नाचा आमिष दाखवून तिच्यासोबत जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवले, तसेच माझ्या खूप ओळखी आहेत, तू पोलीस स्टेशनला गेली तरी मला काही फरक पडत नाही असं म्हणून महिलेला धमकी दिली, तर आरोपीच्या ओळखीच्या महिलेला बघून घेण्याची धमकी पीडित महिलेला दिली. या प्रकरणी कोंढवा पोलिसांनी महिलेसह दोघांवर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार जून 2023 ते मे 2024 या कालावधीत खडकवासला आणि कोंढवा येथील निर्जन रस्त्यावर कारमध्ये घडलाय. याबाबत 35 वर्षीय महिलेने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. यावरून दीप्तेश पुजारी आणि 30 वर्षीय महिला यांच्याविरुद्ध IPC 376, 376(2), 376N, 506 नुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी आणि फिर्यादी एकमेकांच्या ओळखीचे आहेत. आरोपीने महिलेला लग्नाचा आमिष दाखवून खडकवासला परिसरात फिरायला नेले. त्या ठिकाणी एका लॉजवर नेऊन महिलेच्या इच्छेविरुद्ध शारीरिक संबंध ठेवले. महिलेनं त्याला विरोध केला असता तू पोलीस स्टेशनला गेलीस तरी मला काही फरक पडत नाही, मी कोणाला घाबरत नाही, माझ्या खूप ओळखी आहेत, मी तुला बघून घेईन अशी धमकी दिली. तर आरोपीच्या ओळखीच्या महिलेनं फिर्यादी यांना बघून घेण्याची धमकी दिल्याचं फिर्यादीत नमूद केलंय. पुढील तपास महिला पोलीस उपनिरीक्षक पाटील करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या lokrajyanews24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.